रात्री गप्पा मारता मारता खूप लेट झाला आम्हाला आणि सकाळी मग उठायला थोडंसं कंटाळाच आला होता, पण पाणी आलं होतं आणि आम्हाला निघायचंही होतं लवकर. आणि पाण्याच्या दिवशी तर कामं करायला मला खूप मजा येते. तुम्हाला येते का मजा? मला एकावर एक कामं नवीन नवीन सुचतात, हे करायचं ते करायचं ते करायचं. मग चहा नाश्त्याचा वेळ झाला आणि मी म्हटलं पटकन स्वयंपाक करून घेते, म्हणजे लवकर निघता येईल. मग रानूवरचे कामं सगळे आवरत होती आणि एवढी घाई याच्यासाठी चालली होती की आम्हाला आधी ताईच्या घरी जायचं आहे आणि ताईच्या घरून रानूच्या सासऱ्याच्या घरी जायचं आहे आणि नंतर संध्याकाळी आम्हाला जालन्याला निघायचं आहे, कारण उद्या सकाळीच पिहूची एक्झाम आहे. तिची काही अजून तयारीही झालेली नाही, म्हणजे अभ्यास वगैरे काही जास्त झालेला नाही, तर घरी जाऊन तिचा अभ्याससुद्धा घ्यायचा आहे. आणि कारल्याच्या चकल्या खूप छान झाल्या होत्या, सगळ्यांनी मस्त आवडीने खाल्ल्या. आणि आधीला फोटो काढायला लावला होता तर त्याने व्हिडिओ घेतली आणि तेही उलटा कॅमेरा पकडून, म्हणून त्याच्यावर चिडले होते थोडी मी. आणि मग मस्त तयार झालो आम्ही सगळेजण आणि या बहिणींचं प्रेम बघा. आणि हा व्हिडिओ बघून सगळे हसायला लागले, म्हटले खूप छान आहे, राहू दे, डिलीट करू नको, म्हणून मी हा ॲड केला आहे. आणि बंटी आला होता लेकरांसोबत खेळायला, तर नक्षू त्याच्या आजीकडे गेलेला होता. आणि पिहूची खूप मस्ती चालली होती दादासोबत तिच्या. झालं तर दोन तीन दिवसच आपले फिरायचे ब्लॉग्स राहतील, मग आपले डेली रुटीन चालू होईल आपल्या घरातलंच ब्लॉग रोजचा. तर जेवण वगैरे केले आणि निघालो आम्ही. तर सिद्धार्थ गार्डनचा दरवाजा पडला होता, मला ते बघायचं होतं कसं काय, तर म्हटलं व्हिडिओ पण घेऊन घ्या. आणि पावसाचं वातावरण झालेलं होतं, खूप आभाळ ते आलेलं होतं, पण आम्ही घराजवळूनच रिक्षा केली होती डायरेक्ट. आणि आशुताई पण आली होती आम्हाला भेटायला. ताईचं घर आणि आशुताईचं घर दोघींचं जवळजवळच आहे, पण म्हटलं अजून तिकडे पण वेळ होईल म्हणून ताईलाच आम्ही इकडे बोलवून घेतलं भेटायला. आणि ताईच्या घराचं बांधकाम नवीनच आहे, खूप छान घर बांधलेलं आहे तिने आणि ती डेकोरेशन पण खूप छान करते. मला तिची मांडणीच खूप आवडते, भांडे खूप छान लावते ती. आणि ही मोठी ताई आहे एक नंबरची, जी रक्षाबंधनच्या टायमाला राखी बांधण्यामध्ये तुम्हाला दिसले नव्हते, तर तिचंच हे घर आहे. आणि खूप छान घर बांधलं आहे तिने, वरती पण खूप छान बांधलं आहे. थोड्या वेळाने आम्ही वरती जाणार आहे, रील्स बनवायचं प्लॅन चालू आहे आमचं, कुठल्या कुठल्या गाण्यावर बनवायचं. चहा बनवता बनवता आमच्या त्याच गप्पा चालल्या होत्या रील्सबद्दलच. आणि बहिणी बहिणी एकत्र आले की गप्पा काही थांबतच नाही. आणि माझ्या बहिणींसोबत माझी बॉन्डिंग खूप भारी, म्हणजे माझ्या बहिणी मला खूप जास्त सपोर्ट करतात. आणि आम्ही असं मावस बहिणी किंवा मावशीच्या मुलींसारखं अजिबात राहत नाही, आम्ही सख्या बहिणींसारखंच राहतो. आणि कुणालाही असं म्हणजे ओळख करून द्यायची असली तर बहीण आहे म्हणूनच सांगतो आम्ही, मावस बहीण वगैरे असे शब्द वापरतच नाही. आणि हे मोठे दाजी आहेत एक नंबरचे. आणि थोड्या वेळानंतर चहा पाणी झाल्यावर आम्ही वरती गेलो रील्स बनवायला. खाली मोठ्या ताईचं आणि मावशीचं मम्मीचं बोलणं चालू होतं, म्हटलं आम्ही तोपर्यंत रील्स बनवतो. तर वरचं घर बघा, पूर्ण मोठा हॉल काढलेला आहे आणि बाजूला एक बेडरूम आहे रितूची. जेवण केले, मस्त रील्स बनवल्या, खूप गप्पा मारल्या आणि आम्ही निघालो. आणि रानूच्या सासऱ्याकडे जायचं प्लॅन अचानक कॅन्सल झाला, उद्यावर पोस्टपोन झाला. तर का कॅन्सल झाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. पुढचा ब्लॉग नक्की बघा, तोपर्यंत बाय.